नमस्कार, आपण पाहतात Sai Radium Dhoki YouTube channel आणि तुम्हाला मी सध्या दाखवत आहे पैठण तालुक्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरण. जायकवाडी धरणाला नाथसागर असं पण संबोधलं जातं आणि ही जी मोठी नदी आहे, डॅम वगैरे आहे, हे गोदावरी नदी. ह्या गोदावरी नदीवर हे संभाजीनगर पूर्ण जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारं हे धरण आहे आणि हे धरण सध्या ओव्हरफुल झालेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला ह्या धरणातून जी पाणी सोडलं जातं आहे बाहेर गोदावरी नदीत, तर ती मराठवाड्याच्या जी पाणी क्षेत्र आहे, दुष्काळी पट्टा समजलं जाणारं, तर सध्या हे फुल ओव्हरफुल झालेलं आहे. ओव्हरफुल झालं असल्यामुळं अतिशय हाय प्रेशरने पाणी ह्या गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ मी संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील जायकवाडी धरण हे पूर्णपणे भरून ओसंडत आहे. तर बघा, किती अतिशय प्रेशरने पाणी या ठिकाणाहून खाली पडत आहे. तुम्हाला दिसत आहे व्हिडिओ पूर्णपणे. अतिशय जबरदस्त व्हिडिओ पाहिल्याबद्दल.